एवढं चकाचक आणि मोठं शॉप वडापावचं एका दिवसात मोठं नाही झालं, त्याला खूप वर्षाची मेहनत आणि संयम लागला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं हे एज्युकेटेड अतुल्य वडापाव शॉप एका दिवसात असं मोठं नाही झालं बरं का. त्याची तुम्हाला गोष्ट सांगतो. 2017-18 2 वर्ष जॉब केला, पण तिथं काय आपल्याला जुळलं नाही. त्यावेळी नुकताच आपले नामदेवराव जाधवांचं मराठी माणसाच्या धंद्याविषयी भाषण ऐकलेलं, त्यामुळे मोटिवेटेड झालेलो. मग काही विचार न करता सोडली नोकरी. डोक्यात फक्त होतं काहीतरी धंदा चालू करायचा, पण ती चूक होती माझी, अशी डायरेक्ट नोकरी सोडून धंदा चालू करायची. तुम्हाला पण धंदा चालू करायचा असेल तर डायरेक्ट नोकरी सोडून व्यवसाय चालू करू नका. व्यवसाय चांगला चालायला लागल्यावर, नोकरीपेक्षा जास्त पैसे मिळायला लागल्यावरच नोकरी सोडा. तर असू द्या, आता केले चालू तर व्यवसाय करायचाच, म्हणून मी हा पहिल्यांदा चहाचा व्यवसाय सुरू केला. त्यावेळी तंदूर चहाची क्रेज होती, त्यामुळे तो चालू केला. 6 महिने काही रिस्पॉन्स भेटलाच नाही. रोज फक्त 400 ते 500 रुपये मिळाले. खूप डिप्रेशनमध्ये जायचं. त्यावेळी भांडवल जास्त आणि नफा कमी असा असंच झालं होतं. प्रशासनाच्या जागेत असल्यामुळे तो व्यवसाय तिथून बंद करावा लागला. पण म्हणलं आता हार मानायचं नाही. मग दुसरीकडे चालू केला. तिथे आम्ही चहा बरोबर वडापावही चालू केला आणि तिथे खूप छान रिस्पॉन्स भेटू लागला. पण भाडे जास्त असल्यामुळे तिथेही तेवढंच होऊ लागलं. आणि त्यातच जखमी मीठ चोळायला कोरोना आला. त्यानंतर मग 6 महिने घरीच बसून होतो, भाडं तरी चालूच होतं. मग नंतर तिथूनही सगळं उचललं आणि 2020 मध्ये गावाकडे चालू केलं. पण इथे रिस्पॉन्स भेटेल की नाही असं माहीत नव्हतं, पण इथे खूप चांगला रिस्पॉन्स भेटायला लागला, पहिल्यापेक्षा खूप. कोरोनामुळे सगळीकडे बंद होतं, पण माझं चालू असल्यामुळे इथे बरेच कस्टमर थांबत होते. मला कोरोनाचा फायदा झाला होता आणि आपल्या चवीमुळे, क्वालिटीमुळे ते कस्टमर नेहमीच झाले. आज 5 वर्ष झाले या दुकानाला. हे आधी असे होते, नंतर मी हळूहळू ते असे केले. 3 जागा बदलल्यानंतर माझा व्यवसाय सेट झाला होता. आज या ठिकाणी 4 ते 5 हजार नक्कीच मिळतात. हे एवढे होण्यासाठी मला घरच्यांचा खूप पाठिंबा भेटला, त्यामुळे हे शक्य झालंच. शिवाय माझी नियमितता आणि ज्यात आपण शिरलोय ते पूर्ण करूनच दाखवायचं असं मी ठरवलेलंच, म्हणून आज हा ब्रँड होऊ शकला. तर मित्रांनो, मला असं सांगायचे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, पूर्णत्वाला न्यायचा आहे, तर कितीही त्रास होऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, कधीच हार मानू नका. पूर्ण वेळ त्या व्यवसायाला द्या, संयम ठेवा. एक ठिकाणी नसेल चालत तर जागा बदलून पहा, व्यवसाय बदलून पहा, पण हार मानू नका. एक दिवस नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. आज एवढंच. मी अजून याबद्दल, माझ्या व्यवसायाबद्दल तुम्हाला सांगत राहीन, त्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.